नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी अर्ध्या नारळाची वाटी किसून घेतलेली आहे. अर्ध्या वाटीच्या नारळासाठी मी इथे जवळजवळ दीडशे ग्रॅम गूळ किसून घेतलेला आहे. गूळ शक्यतो बारीकच किसून घ्या, जेणेकरून तो सारणामध्ये नीट असा मेल्ट होईल. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. हे तिन्ही ड्रायफ्रूट्स मी छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे बारीक केलेले आहेत ते. त्यानंतर मी नॉनस्टिक कढई इथे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी घातले आहे पाव वाटी साजूक तूप, त्यानंतर किसलेले ओले खोबरे. आता आपल्याला इथे हे किसलेले जे खोबरे आहे जे तुपात छान असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घालणार आहे किसलेला गूळ. गूळही आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. गूळ परतायला थोडासा वेळ लागतो. छान असा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. गूळ परतत असतानाच आपण इथे घालणार आहोत एक चमचा वेलची पावडर, त्यानंतर बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स. आता आपल्याला इथे हे मिश्रण छान असे परतून घ्यायचे आहे. एक दहा मिनिटानंतर आपले हे मिश्रण हे बघा इथे परतून तयार झालेले आहे. त्यानंतर आपण इथे आता उकडीचे पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि दोन चमचे तूप घातलेले आहे. आता ह्या पाण्याला मी इथे छान अशी उकळ काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घातली आहे एक मोठी वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ घातल्यानंतर आपल्याला इथे हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पिठाच्या मिश्रणाला झाकण लावून ठेवायचे आहे. एक पाच मिनिटानंतर आपण इथे हे पीठ काढून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ गरम असतानाच मळायचे आहे, कारण त्याचमुळे मोदकाचे पीठ लुसलुशीत होते. पीठ गरम असल्याकारणाने आपला हात भाजण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी इथे स्मॅशरचा वापर केलेला आहे. शक्यतो तुम्ही पण इथे स्मॅशरचाच वापर करा, जेणेकरून गुठळ्या पण होणार नाहीत आणि तुमचे हातही भाजणार नाहीत. याची पुरेपूर काळजी तुम्हाला इथे घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे जर तुम्ही केलेत तर इथे तुमच्या गुठळ्या असतील त्या होणार नाहीत. पीठ थंड झाल्यावरती तुपाचा हात घेऊन तुम्हाला आता हे पीठ इथे मळून घ्यायचे आहे. छान असे आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचे आहे. मोदक करताना नेहमी तांदळाचे ताजे पीठ घ्यावे. मी इथे तांदूळ हा स्वच्छ धुवून नीट सुकवून गिरणीवरून दळून आणलेला होता. अशा पिठाचे मोदक तोंडात टाकताच विरघळतात. हे पहा, अशा प्रकारे आपले मोदकाचे पीठ इथे तयार झालेले आहे. तर आपण लागलीच मोदक तयार करायला घेऊया. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. तर ह्या मोदकाच्या साच्यामध्ये मी इथे तांदळाचे पीठ घालून हे पूर्ण मोदकाच्या साच्याला पूर्ण आतमध्ये गोलपर्यंत हे पीठ छान असे लावून घेणार आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी सारण घालणार आहे. जेवढे जमेल तेवढे सारण मी या मोदकाच्या साच्यामध्ये घालणार आहे. व्यवस्थित सारण घातल्यानंतर मी इथे पीठ लावून हा मोदक इथे बंद करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे तांदळाचे पीठ लावून मी मोदक इथे बंद करून घेतलेला आहे. नीट असं प्रेस करून तुम्हाला इथे हा बंद करून घ्यायचा आहे. साचा ओपन केल्यानंतर हा बघा, आपला सुबक असा मोदक इथे तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला बाकी सर्वही सारणाचे मोदक इथे तयार करून घ्यायचे आहेत. मोदक उकडवण्यासाठी मी चाळणीमध्ये केळीच्या पानाचा वापर केलेला आहे. तुम्हीही केळीच्या पानाचा वापर नक्की करा. प्रत्येक मोदकावर मी इथे केशर घातले आहे. जमल्यास तुम्हीही घाला. त्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हाय फ्लेमवरती हे मोदक झाकण लावून छान असे उकडवून घ्यायचे आहेत. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपले मोदक इथे तयार झालेले आहेत. हे पहा, दिसायला अगदी सुबक आणि चवीला उत्तम लुसलुशीत असे मोदक आपले ते तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा प्रकारे मोदक नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.